हे आहे बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं, परिवर्तन लोकचळवळीचं यूट्यूब चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात P B news. मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे खास चळवळीची बातमी. महाबोधी विहार मुक्त करा, परिवर्तन लोकचळवळीचे राष्ट्रपतींना निवेदन. देशभरात आंदोलन सुरू आहे, ते म्हणजे बिहार येथील महाबोधी विहार ब्राह्मण पुरोहिताच्या जाचातून मुक्त करा हे आंदोलन आता जन आंदोलन झालं असून अगदी गावपातळीपर्यंत हे आंदोलन पोहोचलेलं आहे. या मागणीसाठी अनेक ठिकाणी मोर्चे, उपोषण, विविध मार्गाने हे आंदोलन पुढे जात आहे. याचाच एक भाग म्हणून बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं काम करणारी परिवर्तन लोकचळवळ या लोकचळवळीच्या उल्हासनगर कार्यकारिणीने बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना परिवर्तन परिवर्तन लोकचळवळीचे प्रदेशाध्यक्ष दीपक सोनवणे यांच्या पुढाकाराने उल्हासनगर शहराचे प्रभारी आबासाहेब साठे, शैलेंद्र रुपेकर, बाबू आढाव, किशोर लोणारे, गणेश मोरे गुरुजी, संतोष पडघाण, सुभाष सरकटे आदीच्या स्वाक्षरी असलेले निवेदन तहसीलदारांना सादर करण्यात आले. परिवर्तन लोकचळवळीच्या वतीने दिलेल्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की महाबोधी विहार ब्राह्मणमुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, कारण आज देशभरात मंदिर हिंदूचे, मस्जिद मुस्लिमाची, चर्च ख्रिश्चनाचे, गुरुद्वारा शिखांचा, तर मग महाबोधी विहार बुद्धांचे का नाही असा सर्वसामान्य आपला प्रश्न आहे. आणि म्हणून या सगळ्यांची भावना लक्षात घेऊन परिवर्तन परिवर्तन लोकचळवळीने हे निवेदन सादर केलेले आहे. या निवेदनाची मा या निवेदनाद्वारे राष्ट्रपतीकडे मागणी करण्यात आलेली आहे. बातमी संपली. धन्यवाद.